अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 7374.
छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, हा सामाजिकदृष्ट्या अत्यंत संवेदनशील अशा विषयावरचा प्रश्न आहे की आजही महाराष्ट्रामध्ये हाताने मैला साफ करण्याची पद्धत दुर्दैवाने अस्तित्वात आहे आणि त्यामुळे खरं तर आपल्या सगळ्यांच्या संवेदनशीलतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा हा विषय आहे. माझ्या हातामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून सामाजिक अंकेक्षण आणि पारदर्शकता सोसायटी यांनी 2021 ते 2024 या कालावधीतला महाराष्ट्राचा या विषयाच्या बाबतीतला केलेला सर्वेचा अहवाल माझ्या हातात आहे आणि या सर्वेप्रमाणे या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये 18 सफाई कर्मचारी हे मैला साफ करत असताना त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत. आणि उत्तरामध्ये अंशतः खरं आहे अशा पद्धतीने हेही मान्य केलं आहे की सुमारे 8000 आज कर्मचारी हे आजही महाराष्ट्रामध्ये हाताने मैला साफ करायचं अत्यंत दुर्दैवी अमानवी काम त्या ठिकाणी ते करतायत आणि त्यामुळे खरं तर हा आपल्या सगळ्यांनाच अस्वस्थ करणारा मुद्दा आहे. पुरोगामी महाराष्ट्र आपण म्हणत असतो आणि त्यामुळे आपल्यावरचा एका दृष्टीने हा एक कलंक आहे. ज्या गोष्टीला सर्वोच्च न्यायालयाने बंदी घातली आहे, केंद्र सरकारने बंदी घातली आहे, आपणही बंदी घातली आहे आणि त्यामुळे या संदर्भात माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत. माझा पहिला प्रश्न हा आहे की 18 कर्मचारी गेल्या 4 वर्षामध्ये या प्रकरणामध्ये मृत्युमुखी पडले, त्यांना किती नुकसान भरपाई दिली आहे हे उत्तरात सांगितलंय, पण अहवाल असं सांगतो की त्यांना पुरेशी सेफ्टी गिअर्स यंत्रणा न दिल्यामुळे गुदमरून त्या ठिकाणी ते कर्मचारी मेले. त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांना पुरेशी सुरक्षा आयुध न देणाऱ्या कॉन्ट्रॅक्टर्सवर काय कारवाई केली हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, उत्तरामध्ये असं म्हटलंय की मॅन्युअल स्कॅव्हेंजरिंग खतम करायचं आहे, manual scavenging to manual robotic स्कॅव्हेंजरकडे आम्हाला जायचं आहे आणि त्यामुळे नगरविकास खात्याला याकरता 100 कोटी रुपयाची तरतूद केली असं उत्तरात म्हटलंय आणि 414 सक्शन कम जेटिंग वाहने खरेदी करण्याची प्रक्रिया नगरविकास विभागाकडनं चालू आहे असं उत्तरात म्हटलंय. तर माझे या संदर्भातले दोन प्रश्न आहेत की पूर्ण महाराष्ट्रातला हाताने मैला साफ करण्याची प्रक्रिया बंद करण्याकरता ही 100 कोटी रुपयाची तरतूद पुरेशी आहे का?
ती नसेल तर ती वाढवणार का? आणि माझा प्रश्न केवळ माननीय मंत्री महोदयांना नाही, सुदैवाने राज्याचे उपमुख्यमंत्री सभागृहात उपस्थित आहेत. हा प्रश्न इतका गंभीर आहे, त्यामुळे काल पुण्यात पण आहेत, पुण्यात सुद्धा 10 मेलेत, पण यात काही राजकारण करण्याचा मुद्दा नाही, हा मानवतेचा प्रश्न आहे. तर माझी आपल्या माध्यमातून उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा विनंती आहे की एका वर्षाचा कालबद्ध कार्यक्रम करून महाराष्ट्रातून हाताने मैला साफ करणं हे आपण पूर्णपणे बंद करणार का? ते कधीपर्यंत बंद करणार?
चला उत्तर घेऊया.
असे माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत.
सर्व सदस्यांनी पॉइंटेड प्रश्न विचारा.
अध्यक्ष महाराज, सन्माननीय सदस्याने जो प्रश्न उपस्थित केलेला आहे तो खऱ्या अर्थानं गंभीर आहेच. मागे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आपण सर्व महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, जिल्हाधिकारी असेल यांच्याकडून अहवाल मागवला, परंतु त्या अहवालामध्ये त्यांनी आम्ही हाताने मैला उचलण्याचं काम किंवा ते मॅनहोलचं काम आम्ही करत नाही असं स्पष्ट जरी केलं असलं तरी त्यावर इतका विश्वास ठेवण्याजोगं नाही आहे. जवळपास अहवालामध्ये अहवाल आल्यानंतर जेव्हा सर्वे केल्या गेल्या त्यामध्ये जवळपास 750 कर्मचारी आजही 7,500 कर्मचारी आजही कार्यरत असं दिसून आलं. अध्यक्ष महाराज, यामध्ये आम्ही आता एक नवीन धोरण समोर आणलेलं आहे. जवळपास 504 कोटी रुपये ची तरतूद आम्ही हे सगळं रोबोटिक वाहने किंवा मशिनरी खरेदी करण्यासाठी आम्ही त्यासाठी तरतूद केलेली आहे आणि त्या शासनाची मान्यता घेतलेली आहे. त्यापैकी 100 कोटी रुपये हे नगरविकास खात्यांच्या मार्फत आम्ही रोबोटिक मशीन खरेदी केलेले आहेत.
विधिमंडळ सदस्य, अधिकारी आणि स्वीय सहाय्यक, जे परमनंट स्वीय सहाय्यक त्यांना पाठवाय त्यांना दिली जाईल.
उर्वरित सर्व मशिनरी या 3 महिन्यामध्ये आम्ही खरेदी करणार आहोत. ज्या ज्या ठिकाणी आता तो पहिला जो प्रकार होता की एखादा मेनहोलमध्ये कर्मचाऱ्याला पाठवणे आणि मृत्यू झाल्यानंतर त्याची काळजी न घेणे, त्यावर नवीन धोरण म्हणून जर असा एखादा जर प्रकार घडला तर मृताला 30 लाख रुपये, जो कायमचा त्याला अपंगत्व येईल त्याला 20 लाख रुपये आणि मायनर अपंगत्व आलं तर त्याला 10 लाख रुपयाची आम्ही त्यांना एक घोषणा केलेली आहे, तसं परिपत्रक काढलेलं आहे.
मंत्र्यांना विधानभवनात अभ्यागतांबरोबर बैठकाची परवानगी अपवादात्मक परिस्थितीत दिली जाईल, परवानगी दिली नाही तर परवानगी दिली जाणार नाही बैठका विधानभवनमध्ये घेण्यासाठी. आणि नंबर 3, कोणतेही डेलिगेशन हे अध्यक्षांच्या
ज्या ज्या ठिकाणी असे प्रकार घडतात, जोही कॉन्ट्रॅक्टर आहे, मागे काही कॉन्ट्रॅक्टरवर आम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत.
पूर्व परवानगीशिवाय इथे आण्याचं दिलं जाणार नाही.
भविष्यामध्ये असं प्रकार घडू नये याची निश्चित आम्ही काळजी घेऊ.
असे 3-4 फरक हे टाकायचे पाटेल.
सुधीर भाऊ बोला.
अध्यक्ष महाराज, एकदम स्पेसिफिक प्रश्न, स्पेसिफिक उत्तर यावं अशी अपेक्षा. अध्यक्ष महाराज, उत्तरात सांगितलं 7378 लोकांनी या संदर्भात अर्ज भरले.
2018 मध्ये अर्ज भरल्यानंतर 6324 व्यक्तींच्या बँक खात्यामध्ये पैसे आले, 1054 का सुटलेत? समजा केंद्र सरकार या संदर्भात पैसे 1054 लोकांचे देत नसतील तर या संदर्भात राज्य सरकार पैसे देईल का? दुसरा प्रश्न की 18 लोकांचे मृत्यू 21 ते 24 झाले. आपण GR 30 April 2025 ला लावला की 10 लक्षाचे 30 लक्ष आम्ही करणार. तर माझा दुसरा प्रश्न की हा 2021 पासून लागू करणार आहात का? तिसरा प्रश्न, 30 लाख हे कमी आहे, हे सैनिक आहे, सफाई कर्मचारी म्हणजे सफाई सैनिक यांना मानाचा मुजरा केला पाहिजे, तर तुम्ही 30 लाखाची मर्यादा 50 लाख करणार आहात का? आणि शेवटचा प्रश्न जो तुम्ही म्हटलं तसं स्पेसिफिक की मंत्री महोदय असं म्हणाले की आम्ही सक्शन कम जेटिंग वाहने खरेदी केलीत, इथं लिहिलं आहे की 414 सक्शन कम जेटिंग वाहने खरेदी करण्याची प्रक्रिया सुरू आहे, मग खरं काय आहे, किती घेतलेत आणि बाकी शिल्लक किती दिवसात घेणार आहे?
अध्यक्ष महोदय, यामध्ये मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की 7334 लोकांची जेव्हा आमच्याकडे नोंदणी झाली त्यापैकी 6-6 हजार काही लोकांना आम्ही ते 40,000 प्रमाणे वितरित केलेले आहेत. बाकीच्याचे कदाचित कागदपत्र किंवा इतर कारणास्तव ते त्यांचे माहिती आमच्याकडे नसल्यामुळे त्यांना देण्यात आलेलं नाही. दुसरा प्रश्न असा आहे की आपण आता जे काही 40-30 लाख रुपये द्यायची जी घोषणा केलेली आहे, पूर्वी 10 लाख रुपये द्यायचे आणि ज्याला जखमी व्हायचा त्याला काही मिळत नव्हतं, 10-1 हजार रुपये द्यायचे, म्हणून ते रक्कम वाढून 30 लाख रुपये केली. निश्चित भविष्यामध्ये अशा घटना घडूच नये यासाठी हे रोबोटिक आता आपण मशिनरी खरेदी करतोय, ज्यामुळं मेन होलमध्ये कोणताही कर्मचारी घुसणारच नाही, ही त्याची तरतूद करण्यासाठी आता या 3 महिन्यामध्ये बाकी प्रक्रिया पूर्ण केल्या जाईल. जे मृत पावलेत पूर्वी, ज्या घोषणाच्या पूर्वी जे काही झालेले आहेत त्याबद्दल एक सहानुभूतीपूर्वक विचार केला जाईल.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या ठिकाणी
एक मिनिट, केळकर साहेब, केळकर साहेब, केळकर साहेब, केळकर साहेब, एक मिनिट, बोला बोला काय?
अपेक्षित आम्ही असं विचारलं की तुम्ही आता चौथ्या महिन्यात 2025 मध्ये मदत वाढवली, ज्यांचे मृत्यू झाले त्यांचे वारसान आमच्याकडे येत आहे, ते म्हणताय की बा 21 ते 24 18 मृत्यू आहे, त्यांना हे लागू करावं, त्यांना लागू करणार आहे की नाही? शासनाची भूमिका मानवतावादी आहे, देवाच्या मानसिकतेतली आहे की दानवाच्या मानसिकतेतली आहे? एवढं उत्तर पाहिजे, एवढ्या उत्तरासाठी याचं गोलमाल काय करायचं आहे?
अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थानं सामाजिक न्याय विभागातर्फे ही मदत आम्ही खरं तर ते महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असतील किंवा नगरपालिका असतील, त्यांनी ती मदत देणं हे त्यांच्याकडून होणं अपेक्षित आहे. तरी अनेक वेळेला असं होतं की ते शासनाकडे मदतीसाठी अर्ज पाठवतात. आम्ही त्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करून खास बाब म्हणून, खरं तर महानगरपालिकेची जबाबदारी, कलेक्टरची जबाबदारी, जिल्हा परिषद सीओची जबाबदारी, परंतु तरीही आम्ही त्यांना ती मदत देण्याचा प्रयत्न करतो. आम्हाला ती मदत यासाठी देतो की ते आमचे लोक आहेत, त्यांनी सर्व हाल अपेक्षा सहन केल्या आणि त्याच्यामध्ये गुदमरून मी स्वतः महानगरपालिकेमध्ये 10 वर्ष काढले, मला माहिती आहे ते मेन होलमध्ये ते कर्मचारी जातो त्या गॅसचा किती त्रास होत असेल याची कल्पना आम्हाला आहे. म्हणून यामध्ये सिरियसली घेऊन आम्ही ह्याच्यावर प्रक्रिया सुरू केलेली आहे. जे 18 व्यक्ती जे मृत्यू पावलेले आहेत त्याबद्दल सुद्धा पैसे देण्याचे आम्ही निश्चित प्रयत्न करू.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी या विषयावर सविस्तर असं उत्तर दिलेलं आहे, परंतु माझा पॉइंटेड प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की जे सफाई कर्मचारी अत्यंत वाईट परिस्थितीत, वाईट वातावरणात हे दिवस रात्र काम करत असतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या आरोग्यावर अत्यंत वाईट परिणाम होतात.
देतो तुम्हाला, देतो मी, देतो तुम्हाला, मी देतो.
अध्यक्ष महोदय, याच्यावर सेफ्टी कपडे, सेफ्टी गेअर, त्याच्यात जे असणारे मास्क असतात जेव्हा ते खाली त्या ड्रेनेजमध्ये जातात आणि काम करतात, ह्याच्या बाबतीत वारंवार विधिमंडळामध्ये अनेक सदस्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत, परंतु त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होत नाही. दुसरा प्रश्न असा आहे की जेव्हा एखादा कर्मचाऱ्याचा दुर्दैवाने मृत्यू होतो, त्याच्यानंतर जेव्हा त्याच्या वारसाला त्या ठिकाणी तिथं नोकरी देण्याचा वेळ आहे, ती आपण सांगितलं की ती महानगरपालिकेची जबाबदारी, कलेक्टरची जबाबदारी. माझी मंत्री महोदयांना स्पेसिफिक विनंती आहे की आपण ह्याचा एक माहिती, संपूर्ण डेटा महाराष्ट्राचा मागवा की मृत्यू झाल्यानंतर किती दिवसात त्याच्या वारसाला या ठिकाणी नोकरी मिळाली. अध्यक्ष महोदय, 50% सुद्धा लोकांना नोकऱ्या मिळालेल्या नाही आहेत, कारण त्याची जी कागदपत्र पूर्तता असते किंवा जे हेलपाटे त्या व्यक्तीला मारावे लागतात ते नगरपालिका कधी कधी म्हणते आमच्याकडे फंड नाही, आम्हाला अजून डिरेक्शन्स नाहीत, कलेक्टर ऑफिस म्हणतं आम्हाला डिरेक्शन नाही, आणि त्याच्यामुळे या ठिकाणी त्या दुर्दैवाने त्या कुटुंबाला न्याय मिळत नाही. आणि म्हणून मंत्री महोदयांनी ह्याच्यावर काय किती दिवसाची मर्यादित त्या वारसाला नोकरी मिळणार आहे ह्याच्यावर एक उत्तर द्यावं अध्यक्ष महोदय. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, हे जे काही कर्मचारी असतात बहुतेक मागास समाजाचे असतात. आपणाला सुद्धा कल्पना आहे, लाख पाडे याच्या समितीमध्ये त्यांना आपण पुन्हा वारसाने घेत नव्हतो, आता त्याचा निर्णय लागला. लाख पागे समितीच्या निर्णयानुसार सर्व महानगरपालिकेला आपण आता निर्देश केलेले आहेत, त्यांना परिपत्रक काढलेले आहेत आणि ते भरती प्रक्रिया सुरू सुद्धा केली. अनुकंपा तत्वावर सर्वांना आपण सामावून घेतोय. म्हणून आता जर काही ठिकाणी जर आणखी काही महानगरपालिकेचे अधिकारी जाणून बुजून काही लोकांना घेत नाहीत अशा अनेक तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्यात, त्याची निश्चित चौकशी केली जाईल.
मंत्री महोदय थांबा जरा. मंत्री महोदय,
महोदय, अध्यक्ष महोदय, मागच्याच कॅबिनेटमध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सगळ्या कॅबिनेटला विश्वासामध्ये घेऊन वर्ग 3, वर्ग 4 ह्याच्याबद्दलचा अनुकंपा तत्वावरचा निर्णय फार महत्त्वाचा घेतलेला आहे. ह्यामध्ये सन्माननीय सदस्य डॉक्टर विश्वजित कदमांनी जो प्रश्न विचारला किंवा सभागृहाच्या दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांची जी भावना आहे, हा मेहतर समाज असतो. अध्यक्ष महोदय, आपल्यालाही माहिती आहे, कालच मी इथं कुणाला समाधान आवताडे साहेबांना आणि मला वाटतं रासने साहेबांना उत्तर देत असताना सांगितलं, पंढरपूरचा मर्यादित प्रश्न होता, तिथं तर आम्ही त्यांना 600 स्क्वेअर फीटची घरं देखील देतो. वास्तविक अध्यक्ष महोदय, आजपर्यंत आपण अनेक सरकारं आली गेली, आज देश कुठं चाललाय, आपण फार तिसरी अर्थव्यवस्था करायचा प्रयत्न करतोय जगातली, आणि असं असताना आजही महिला डोक्यावर घेऊन जाण्याचं प्रमाण जवळपास 8,000 लोकांचं आहे. हे जे काही आत्ता इथं उत्तरात आलंय, अध्यक्ष महोदय, सरकार म्हणून ही गोष्ट अतिशय गांभीर्याने आम्ही घेऊन पुढच्या कॅबिनेटमध्ये किंवा आम्ही एकत्र ज्यावेळेस असे महत्त्वाचे निर्णय घ्यायला बसतो त्यावेळेस ह्या सगळ्या घटकाचा कालबद्ध कार्यक्रम करू, त्याच्यामध्ये ठराविक काळात हा सगळ्या वर्गाला कुठल्याही प्रकारे पैशाची कमतरता कमी पडू न येता मार्ग काढला जाईल. आणि अशा प्रकारे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात नजीकच्या काळात काही दिवसांनी कुणालाही महिला अशा पद्धतीनं हातात घेऊन किंवा साफ करण्याची वेळ येणार नाही, ही काळजी आणि खबरदारी सरकार घेईल.
मंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आणि संबंधित मंत्री महोदय, आपण एक गोष्ट लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. 1986 साली मला वाटतं त्यावेळेला शरद pawar साहेब मुख्यमंत्री होते, दादा होते, त्यावेळेला एक शासन निर्णय झालेला आणि त्या शासन निर्णयाच्या अनुसार चतुर्थ श्रेणी कामगार जे आहेत, सफाई कामगार, त्यांना मालकी हक्काची घरं द्यायची असा निर्णय झालेला. आज वस्तुस्थिती अशी आहे की केवळ घरासाठी जरी BCom किंवा चार्टर्ड अकाउंटंट झालेला मुलगा असेल तरी त्याला झाडू घेऊन रस्त्यावरती उतरायला लागतं, कारण त्यांना घरं मिळत नाहीत. घरासाठी, क्वार्टर्ससाठी त्यांना नोकरी करायला लागते. तर त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी अजूनही झाली नाही आहे. ती शासन करणार आहे का आणि ती त्वरित करणं आवश्यक आहे. या संदर्भात आपण सभागृहाला अवगत करावं.
अध्यक्ष महोदय, आपण जो मुद्दा उपस्थित केला तो तितकाच महत्त्वाचा आहे, परंतु ह्याच्या संदर्भामध्ये आपण एक लाड समिती निर्माण केलेली होती, त्या लाड समितीने पण अतिशय चांगल्या शिफारसी केल्या आणि त्याबद्दल आता जे काही राहिलेलं आहे त्याच्यात काही प्रश्न राहिलेला असेल, 1900 84-85 त्या काळामध्ये झालेल्या निर्णयाच्याबद्दल, तर त्याची पण अंमलबजावणी इथून पुढं फार बारकाईनं केली जाईल. वेळ पडली तर अध्यक्ष महोदय, हे सरकार सत्तेवर आल्यानंतर पहिला वेळेस 100 दिवसाचा आम्ही जो कार्यक्रम दिला त्याच्यामध्ये बऱ्याच सुधारणा त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं झाला. आता आमचा 150 दिवसाचा कार्यक्रम पुढचा आहे. त्या 150 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये हा देखील भाग घेता येतो का हे आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब आम्ही सगळेजण चर्चा करून तो त्याच्यातला एक भाग आम्हाला करता आला तर तोही भाग करण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि आपण अध्यक्ष म्हणून मुद्दा उपस्थित केलेला आणि डॉक्टर विश्वजित कदमांनी आणि इतर मान्यवरांनी उपस्थित केलेला, अतुलजींनी, बऱ्याच जणांनी केला, ह्या सगळ्याच्या संदर्भात देखील सरकार 100% सकारात्मक भूमिका घेईल. आणि अर्थमंत्री म्हणून मी आपल्याला सांगतो की ह्या कामाच्या करता कुठल्याही परिस्थितीत मी निधी कमी पडू देणार नाही.
केळकर साहेब बोला.
माननीय उपमुख्यमंत्र्यांचं मी त्यांना धन्यवाद देतो की हा सफाई कामगाराचा प्रश्न, सफाई कामगार हा आरोग्यदूत आहे. या गेल्या वर्षभरापासून लाडपागे समितीची अंमलबजावणी होत नव्हती, कोर्टामध्ये हे सगळं गेलं होतं, परंतु जो जो खाणीत काम करतो त्याला वारसा हक्क मिळणार अशा प्रकारचा निर्णय मिळाला आणि त्याच्यामुळे या महाराष्ट्रामधले 50,000च्या वर सफाई कामगारांना त्याचा उपयोग झाला. मी त्याच्यामध्ये बऱ्याच वेळाला फॉलोअप करत होतो. अध्यक्ष महोदय, माझा आता दोनच स्पेसिफिक प्रश्न आहेत मंत्री महोदयांना की आज जरी त्यांना वारसा हक्क मिळालेला असला, मृत किंवा जे निवृत्त झालेले आहेत, तरी देखील अनेक महापालिका आणि नगरपालिकेच्या लोकांचे मला फोन येतात सफाई कामगारांचे. मग लातूर असेल, नांदेड असेल, अनेक नावं सांगू शकतो. त्या कमिशनरशी देखील मी बोललेलो आहे, पण हे सफाई कामगारांना हे दरवाजात सुद्धा उभे करत नाहीत आणि त्यांना सांगतात तुमचं नाही आहे, तुम्हाला काही मिळणार नाही आहे. त्यामुळे माझी या निमित्ताने विनंती आहे की आपण स्पष्ट त्यांना निर्देश देणार का पुन्हा एकदा, कारण मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी दोनदा सांगितलं सभागृहामध्ये, तरी देखील त्याची अंमलबजावणी करायला ही आस्थापना जे खातं आहे त्या ठिकाणी ते टाळाटाळ करते आणि सफाई कामगार अजून रस्त्यावरच आहे. त्याच्यामुळे आपण परिपत्रक काढून निर्देश देणार का, हे नंबर 1. आणि दुसरा अध्यक्ष महोदय, या लाडपागे समितीच्या निमित्ताने फायलेरिया खात्यामध्ये सुद्धा जे काम करणारे आहेत ते देखील कचऱ्यातच काम करतात, घाणीत काम करतात, तर त्या कामगारांना देखील मिळण्याच्या संबंधी शासनाने निर्णय घ्यावा अध्यक्ष महोदय, अशी माझी विनंती आहे. त्यासंबंधी मंत्री महोदयांनी सांगावं. आणि हक्काच्या घराच्या संबंधी देखील हक्काची घरं देत नाहीत, हक्काची घरं जी आहेत ती त्यांना देण्याचा निर्णय झालेला असला तरी देखील त्यांना त्यांचा ज्याला म्हणता येईल की क्वार्टर, की जे नोकरीमध्ये असतील तोपर्यंतच त्यांना ही क्वार्टर दिली जाईल, अशा प्रकारची भूमिका जी आहे ती ठाणे महापालिकेमध्ये देखील वेगवेगळ्या वेळेला घेण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या संबंधात देखील स्पष्ट निर्देश देण्याची गरज आहे, ती आपण देणार का?
झालं ते उत्तर.
अध्यक्ष महाराज, या संदर्भामध्ये मागे जी लाड पागे समिती निर्माण केली होती त्याच्या एक याचिका हायकोर्टात होती. 8 फेब्रुवारीला त्या हायकोर्टाच्या अनेक वर्षापासून प्रलंबित होती. आम्ही त्याचा पाठपुरावा करून 8 फेब्रुवारीला हायकोर्टाचा निर्णय झाल्याबरोबर 9 फेब्रुवारीला आम्ही आमचे परिपत्रक GR काढून सर्व महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल यांना आदेशित केलेलं आहे की तातडीने लाड पागे समितीचा अहवाल जो आलेला आहे त्यानुसार आता भरती प्रक्रिया सुरू करा. तरी काही ठिकाणी आम्हाला असं आढळून आलेलं आहे की आम्हाला आणखीन पूर्ण आदेशच आले नाहीत, आम्ही त्या आदेशाचं आणखीन आम्हाला स्पष्टीकरण नाही, असे काही अधिकाऱ्यांनी जाणून बुजून जे काही उडवाउडीचे उत्तर दिले त्याची आम्ही दखल घेतलेली आहे. त्यांच्यावरही सरकार निश्चित कारवाई करेल. जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना घर असणं हे आवश्यक आहे. म्हणून नगर विकासातर्फे सुद्धा श्रम साफल्य या योजनेखाली आम्ही घराची तरतूद सुद्धा करतोय. अनेक महानगरपालिकेला तसे निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहेत की आपण पहिल्या कर्मचारी हा बेस धरून त्यांच्यासाठी जे काही भूखंड असेल ते राखीव करून त्या ठिकाणी घराची उपलब्धता किंवा त्यांना देण्याचा प्रयत्न करावा, हे सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तरी आता उच्चस्तरीय दादांनी जसं सांगितलं, आम्ही एक त्यांची बैठक सर्व महानगरपालिका मॅक्झिमम महानगरपालिकेचा हा गांभीर्याचा प्रश्न आहे म्हणून त्यांची एक बैठक आम्ही बोलून आणि दादा जसं सांगितलं त्या पद्धतीने एक बैठक घेऊन त्याच्यावर निर्देश सुद्धा देण्यात येतील.
अध्यक्ष महाराज, एका वंचित विषयाला न्याय देण्याचा हा एक चांगला दिवस आहे. आपणही एक चांगला प्रश्न विचारला. फक्त अध्यक्ष महाराज, या संदर्भात प्रश्न उपस्थित करून होणार नाही. लाड पागे समितीचा GR कोणी काढला? समाज कल्याण विभागाने. नगर विकास विभाग काय म्हणतो की आमची जबाबदारी नाही. अध्यक्ष महाराज, जेव्हा या संदर्भातल्या 4 बैठका घेतल्या तर तेव्हा लक्षात आलं की हे पंचपक्वान्याच्या ताटाचं चित्र दाखवणारा GR आहे, ज्याच्यामध्ये पंचपक्वान्न पोटात जाणार नाही. कारण लाड पागे समितीचा GR काढला समाज कल्याणनी, नगर विकास विभाग म्हणते की आमच्याकडे आकृती बंधामध्ये यांना भरण्यासाठी पदमान्यता नाही. म्हणून पहिल्यांदा माननीय उपमुख्यमंत्री महोदय संवेदनशीलतेने उत्तर देत आहे. Sanjay Shirsath साहेब आदरणीय मंत्री महोदय संवेदनशीलतेने उत्तर देत आहे. पण अध्यक्ष महाराज, या संदर्भात स्पेसिफिक उत्तर असं पाहिजे की नगर विकास विभागाला अधिसंख्य पद निर्माण करून ही पदं भरण्याचा GR हा विशेष बाब म्हणून काढला नाही तर ही कापूस कोंड्याची गोष्ट आहे, कधी संपणार नाही. जब तक सूरज चांद रहेगा ये प्रश्न वैसे ही कायम रहेगा. आणि म्हणून आता 2,92,570 पद राज्य सरकारची रिक्त आहे, याच्यातले वर्ग 3 वर्ग 4 हे पद काढा 2,92,570 मध्ये आणि ताबडतोब GR काढा की नगर विकास विभागाच्या आकृतीबंधामध्ये अधिसंख्य पद करणार, तर हा प्रश्न सुटेल. नाही तर 1986च्या घराचा प्रश्न सन्माननीय अध्यक्षांना धर्मचक्र प्रवर्तनाच्या खालती बसून पुन्हा 86 नंतर 2025 ला काढावा लागतो.
ठीक आहे.
माझी विनंती आहे की अधिसंख्य पदे नगर विकास विभागात आपण निर्माण करणार का?
सूरज चांद पर्यंत थांबायला लागणार नाही, माझी खात्री आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे वर खालचा विचार केला तर वेगळा विचार होऊ शकेल.
महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय.
चला राम थांबा जरा मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सुधीर मुनगंटीवार साहेबांनी जो काही प्रश्न इथं उपस्थित केलेला आहे, एक आपल्या सहित आपला तर अधिकारच आहे, पण दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांचा याच्यातून मार्ग निघावा अशा प्रकारची एक चांगली भूमिका आहे. त्यांनी एक नगरविकास खात्याला किती तुम्ही पद मंजूर करून देणार वगैरेचा या संदर्भामध्ये आम्ही मुख्यमंत्री महोदयांनाच आपले अधिवेशन संपल्यानंतर बैठक बोलवायला सांगतो. त्याच्यामध्ये मी स्वतः सांगतो की बाबा दोन्ही सभागृहांनी सांगितलेले की हा, आणि तसं बघितलं तर एक माणुसकी म्हणून देखील ह्या प्रश्नामध्ये सगळ्यांनी लक्ष घालण्याची गरज आहे, आम्ही लक्ष घालण्याची गरज आहे. ती बैठक बोलवतो, मी पण त्याला हजर राहीन, एकनाथराव शिंदे साहेबांना पण सांगेन किंवा कॅबिनेट संपल्या संपल्या ही बैठक आम्ही जोडून घेऊ, स्वतः शिरसाट साहेब पण असतील. त्याच्यामुळे नगरविकास, वित्त, त्याच्यानंतर आमचं सामाजिक न्याय आणि स्वतः मुख्यमंत्री ह्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये बैठक घेऊन यांचा प्रश्न कसा निकाली काढला पाहिजे, मग मुनगंटीवार साहेब सांगतात त्या पद्धतीनं होईल किंवा आणखीन कुठल्या पद्धतीनं होईल, तो काढला जाईल. त्याच्यामध्ये जब तक सूरज चांद रहेगा तब तक वो सवाल नहीं रहेगा, इतकंच मी सांगतो. मुनगंटीवार साहेब, तुम्ही फारच भावनिक बोलता, परंतु तशी वेळ येऊन दिली जाणार नाही. मागं आलेली आहे, 25 वर्ष ही पहिली 15 वर्ष 40 वर्ष झाली, परंतु कदाचित आज त्या प्रश्नाला एक काहीतरी न्याय मिळेल अशा पद्धतीनं महायुतीचं सरकार काम करेल.
चल, सकारात्मक उत्तर आलेलं आहे, आता अजून नाही. प्रश्न क्रमांक 4.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 4.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
प्रश्न क्रमांक 4.
रामभाऊ, तुम्ही काय व्हॅलिड बोलताय, बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अहो बोलू तर द्या ना. अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी आदरणीय अजितदादा खूप पॉझिटिव्ह उत्तर देत आहेत.
आता या ठिकाणी आपण काय केलंय, 2018चा GR आहे, 2025चं आपलं परिपत्रक आहे. हे परिपत्रक काय की मशीननी मैला कसा काढायचा त्या संदर्भातलं आहे. अहो, माझा अर्धा निम्मा मतदारसंघ घाटकोपर विक्रोळी परिसर डोंगराळ आहे. तिथली परिस्थिती काय माहिती आहे अध्यक्ष महोदय, चौथी टर्म आहे माझी. तिथे जेव्हा आम्ही टॉयलेट बांधतो तो टॉयलेटचा मैला तो सफाई कामगार डोक्यावर घेतो, अक्षरशः तोंडावरून त्याच्या सगळ्या तो मैला पडत असतो. ही परिस्थिती आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे की या बाबतीत जेव्हा दादा धोरण बनवतात तर धोरण बनवत असताना मुंबईतल्या डोंगराळ भागात किंवा इतर ज्या ज्या ठिकाणी डोंगर असेल तिथे मशीन जाऊ शकत नाही, त्या संदर्भात आपण काय करणार, त्या पहिला मुद्दा. आणि दुसरं, अजितदादांनी पॉझिटिव्हली सांगितलं सफाई कामगारांना घर देण्याबाबत. माझ्या विक्रोळी पार्क साईडला महानगरपालिकेच्या इमारती आहेत, त्या इमारतीचं डेव्हलपमेंट सुरू आहे, तर निदान त्यांना तरी पहिल्यांदा द्यायची सुरुवात करा. सूरज चांदची वाट काय बघायची आहे? पहिलं एक उदाहरण मुंबईतलं की सफाई कामगाराला तो त्या घरात राहतोय, महापालिकेने त्याला ते घर दिलंय, तर त्या दिलेल्या घरामध्ये त्याला परमनंट त्याचं घर हा आपण पाहायला पाडणार का? त्या सफाई कामगाराला आपण घर देऊन आपण त्याला घर देण्याची सुरुवात करणार का?
अहो झालं ना उत्तर त्याच्यावरती झालं, परत परत तेच चाललंय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय राम कदम साहेबांनी फार वेगळा मुद्दा इथं काढलेला आहे. तर त्याला रोबोटच्या बद्दलचा तो मुद्दा आहे, तिथं रोबोट सुरू करावे लागतील. पण ह्या मिटिंगमध्ये जी आम्ही मिटिंग घेणार आहे त्याला मी मुख्यमंत्र्यांना विनंती करून मुनगंटीवार साहेबांनाही हजर ठेवायला लावतो आणि राम कदम साहेबांनाही हजर ठेवायला लावतो, जेणेकरून त्याच्यातले हे जे काही प्रश्न आहेत ते सगळे आपण मार्गी लावू.